नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र तेहतीसावी आणि कथा ऐकणार आहोत, गरिबांचे मनोरथ. मित्रांनो, दापोलीहून निराश होऊन मी घरी गेलो होतो. आईजवळ काहीतरी बोलण्यासाठी गेलो होतो. घरी गेलो आणि आईला म्हणालो, आई, दापोलीच्या शाळेत शिकणं आता अशक्य झालं आहे. वडील फी देत नाहीत, शाळा नादारी म्हणजे फी माफी देत नाही, मी काय करू? आई म्हणाली, श्याम, तू शाळा सोडून दे आणि धर कुठंतरी नोकरी. आईचं म्हणणं ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणालो, आई, मी अवघा पाचवी शिकलेला, मला कोण नोकरी देणार ग? तिकडं औंध संस्थानात फी कमी आहे, तिकडं जाऊ, माधुकरी मागून पोट भरेन, बारीक सारीक कामं करीन. आई म्हणाली, जा, पण स्वतःच्या पायावर उभा राहा, उपवास काढून विद्या मिळव, मोठा होऊन घरी ये, आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. आईनं होकार दिल्यानं मला बरं वाटलं. वडिलांची परवानगी काढण्याची कामगिरी मी तिच्यावर सोपवली. ती वडिलांशी बोलली, त्यांनीही संमती दिली. खर्चासाठी दहा रुपये दिले. अखेर जाण्याचा दिवस उजाडला. मी रात्री निघून बैलगाडीनं हरणेला, तिथून बोटीनं मुंबईला, तिथून रेल्वेनं पुणे कोरेगावला आणि तिथून बैलगाडीनं औंधला जाणार होतो. खूप मोठा प्रवास, खिशात अवघे दहा रुपये. शेवटी मी सर्व भार नशिबावर ठेवून निघालो. रात्री नऊ वाजता निघणार होती गाडी. कसं तरी जेवण उरकलं. आईनं हातावर दही घातलं, ते खाल्लं आणि उठलो. गाडी आली. वडिलांनी सामान गाडीत नेऊन ठेवलं. मी आईवडिलांना वाकून नमस्कार केला. वडिलांनी पाठीवरून हात फिरवला. आईनं डोळ्याला पदर लावत म्हणाली, सांभाळ. मी धाकट्या भावाच्या पाठीवरून हात फिरवत म्हटलं, आईला तू आता घरी एकटा, आईला मदत कर, हट्ट करू नकोस. मी गाडीत बसलो. गाडी निघाली. मी हात हलवून सर्वांचा निरोप घेतला. वडील कोपऱ्यापर्यंत येणार होते. वाटेत गणपतीला नमस्कार केला. म्हणालो, माझ्या मायबापांना जप. पुन्हा एकदा वडिलांच्या पाया पडलो. ते म्हणाले, जप हो बाळ, स्वतःला सांभाळ. मी गाडीत बसलो. गाडी सुरू होताच वडील माघारी फिरले. बैल पळू लागले. माझ्या जीवनाची गाडी सुरू झाली. बाहेरच्या जीवन समुद्रात मी एकटा असणार होतो. त्या समुद्रात बुडणार की बुड्या मारून मोती काढणार, सारच काही अनिश्चित होतं. बालमित्रांनो, तुम्ही पण मोठं झाल्यावर शिक्षणासाठी घराच्या बाहेर पडणार, परंतु स्वतःचं स्वत्व मात्र हरवून जाऊ नका बरं का. स्वतःचे संस्कार हे जपले पाहिजेत. आपल्या आईवडिलांसाठी आपल्याला खूप मोठं व्हायचं आहे, शिकून सवरून, आणि आपल्या राष्ट्राची सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. केवळ पैशाच्या मागं धावायचं नाही बरं का. कळालंय ना मग? चला, तुम्ही तर पहा मोठी मोठी स्वप्न आणि त्यासाठी प्रयत्नही अवश्य करा. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.